आई, दिवाळी स्पेशल काय बनवतेस?
तुला आवडते तसा पातळ पोह्याचा चिवडा बनवते.
एकदम कुरकुरीत झाला पाहिजे हा आई.
पातळ पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो पातळ पोहे घेतले होते. ते दोन तास कडक उन्हामध्ये तापून घेऊया. नंतर चाळणीने असं चाळून घेऊया. त्यानंतर कढई गरम करून थोडे थोडे पोहे भाजून घेऊया आणि भाजताना गॅस मंदच ठेवा. पोह्याची एक बॅच भाजताना पाच ते सहा मिनिटे लागतात आणि अशा प्रकारे आवाज आला पाहिजे म्हणजे आपले पोहे भाजले गेले आहेत असं समजायचं. सर्व भाजलेले पोहे एका परातीमध्ये काढून घेऊया. आता कढई गरम करूया, त्यामध्ये तेल घालूया. तेल कडकडीत गरम झालं की त्यात एक वाटी कापलेलं सुकं खोबरं त्यामध्ये तळून घेऊया. खोबऱ्याचा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण तो काढून घेऊया. अशा प्रकारे हा खोबरा आपला तळून झालेला आहे. आता त्या पोह्यांवर घालूया. नंतर त्याच तेलात एक वाटी शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणेसुद्धा आपण इकडे लालसर तळून घेऊया आणि हे सुद्धा पोह्यांवर घालूया. आता एक वाटी हरभऱ्याची भाजलेली डाळ तेलामध्ये घालूया आणि ती सुद्धा आपण तळून घेऊया. एक ते दोन मिनिटांमध्ये ही डाळ तळली गेलेली आहे. आता आपण ती पोह्यांवर घालूया. अर्धी वाटी मी इकडे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, नाही घेतले तरीसुद्धा चालतील. ह्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण ते बाहेर काढून घेऊया आणि त्या पोह्यांवर घालूया. आता त्याच तेलामध्ये मुठभर एवढा कढीपत्ता तळून घेऊया. मस्त असा कडकडीत आपल्याला हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. असा कुरकुरीत याचा आवाज आला पाहिजे. आता हा कढीपत्ता आपण हातावर चुरगळून घेऊया आणि त्या पोह्यांवर घालूया. असं केल्यामुळे कढीपत्त्याचा सुगंध छान असा उतरतो ह्यामध्ये. आता इकडे अर्धी वाटी साखर, अर्धा चमचा भाजलेलं जिरं, एक चमचा भाजलेली बडीसोप, एक चमचा भाजलेले धणे हे पावडर करून घेऊया. नंतर सर्व भाजलेले आणि तळलेले साहित्यांवर घालूया. तुम्हाला इकडे साखरेचं प्रमाण कमी हवं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता चवीपुरतं मीठ घालूया. नंतर हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. सर्व जिन्नस वरखाली करून झाले की आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी तीन ते चार चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी मिरची घालून तेलामध्ये शिजवून घेऊया. नंतर कढीपत्ता घालूया आणि हे सर्व साहित्य कडक होईपर्यंत तेलामध्ये शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता तेलात छान असे शिजले गेलेले आहे ते. आता पाव चमचा हिंग आणि एक चमचा हळद घालूया. एक मिनटं ही फोडणी आपण शिजवून घेऊया. नंतर त्या पोह्यांवर ही फोडणी घालूया आणि कालत्याच्या मदतीने हे वरखाली करून घेऊया, जेणेकरून ही फोडणी त्या पोह्यांमध्ये सगळीकडे जाईल आणि पोह्याला एकसारखा रंग येईल. तुम्ही इकडे बघू शकता ह्या पोह्यांना एकसारखा रंग इकडे आलेला आहे आणि हा चिवडा सुरेख दिसतोय. हा चिवडा तुम्ही एक महिना जरी वापरलात ना तरी पण तो तसाच कुरकुरीत लागतो आणि हा चिवडा तोंडात जाताच विरघळतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.